नमस्कार मित्रांनो, मी विशाल सोनवणे. तर आज आपण लाडकी बहीण योजनेचे ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, आता याच महिलांचे का अर्ज मंजूर झालेले आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड होते आणि ज्यांच्याकडे केसरी रेशन कार्ड होते अशापैकी पूर्णपणे नव्वद टक्के महिला लाडक्या बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. परंतु ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड होते अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत. आता पिवळे रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्ड यांच्यासाठी खास तरतूद करण्यात आलेली होती, ते सुद्धा आपण बघून घेऊयात. याच महिलांचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म का मंजूर झालेला आहे, तर या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अठ्ठावीस जून ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या दरम्यान भरलेला होता. त्याच्यामुळे या महिलांचे फॉर्म सध्याच्या स्थितीला मंजूर झालेले आहेत. परंतु ज्या महिलांचे फॉर्म आता सरकारने मंजूर केलेले आहेत त्याच्यामुळेच त्याच महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या महिलांचे फॉर्म सध्याच्या स्थितीला मंजूर झालेले आहेत तर सध्याच्या स्थितीला त्या महिला पात्र ठरलेल्या आहेत. परंतु ज्या ज्या महिलांनी पंधरा जुलैनंतर फॉर्म भरलेला आहे, म्हणजे काही महिलांनी पंधरा जुलैनंतर फॉर्म भरलेले आहेत, मग तो वीस जुलैला असू द्या किंवा एकवीस जुलैला असू द्या, तर त्या महिलांच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आढळून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाही, तुम्हाला तो फॉर्म एडिट करायचा आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या महिलांनी पंधरा जुलैनंतर फॉर्म भरलेले आहेत तर त्या महिलांच्या फॉर्ममध्ये भरपूर प्रमाणामध्ये त्रुटी आढळून आलेले आहेत. काही जणांचे फॉर्म अजूनही पेंडिंग दाखवत आहे, तर याच्यामध्ये घाबरायचे काहीच कारण नाही. तर याच्यामध्ये आपल्याला एक एडिट नावाचा ऑप्शन आलेला आहे, जो नारी शक्ती दूत ॲप आहे, ज्यावरून आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. त्याच ॲपमध्ये आपली जिथं प्रोफाईल आहे तिथंच हा ऑप्शन आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि पूर्ण माहिती परत एकदा अचूक पद्धतीने सविस्तर भरून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला पण अगदी सविस्तर पद्धतीने आणि लवकरात लवकर तुमचा अर्ज मंजूर होईल. आता तुम्ही चेक करू शकता तर नारी शक्ती दूत ॲप सध्याच्या स्थितीला बंद आहे, कारण ज्या ज्या महिलांनी अचूक फॉर्म भरलेला होता तर त्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेल्या आहेत. परंतु ज्या महिलांनी फॉर्म चुकीचा भरलेला असेल त्या महिलांचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहे. ते जर फॉर्म एकतीस ऑगस्ट नंतर पेंडिंगच राहिले तर त्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेले आहेत. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ॲपवरून आपण लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत आहे तोच ॲप सध्याच्या स्थितीला बंद आहे, कारण भरपूर महिलांचे फॉर्म हे अचूक आलेले आहेत, तर त्या महिलांचे फॉर्म अचूक पद्धतीने चेक करून मंजूर केले जात आहेत. आता ज्या ज्या महिलांचे फॉर्म मंजूर केले जाणार आहेत तर त्या महिलांना पंधरा ते वीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजेच रक्षाबंधनच्या कालावधीमध्ये दोन्ही महिन्यांचे एकूण टोटल तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा करण्यात येणार आहेत. हे तर गोष्ट लक्षात आली. परंतु ज्या महिलांचे फॉर्म एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा पेंडिंगच राहतील तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेसाठी किंवा योजनेचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे काय करायचं आहे, सध्याच्या स्थितीला नारी शक्ती दूत ॲप पाच सहा दिवस बंद आहे, तर ते लवकरात लवकर चालू होईल. तर चालू झाल्या झाल्या एडिट नावाचं एक ऑप्शन आहे नारी शक्ती दूत ॲपमध्ये, तर तिथं जाऊन त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला फॉर्म सक्सेसफुल होईल आणि लवकरात लवकर आपल्या अर्जाला सुद्धा मंजुरी भेटून जाईल. तर त्याच्याच पुढे बघू शकता, ज्या महिलांचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहेत तर त्या महिलांनी काय करायचं आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर कालच्या झालेल्या पूर्णपणे परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेल्या स्टेटमेंटनुसार बघूया. तर नारी शक्ती दूत ॲपमध्ये दोन ते तीन दिवसामध्ये अगदी सुरळीतपणे नवीन बदल करण्यात येतील आणि तो ॲप सुरळीतपणे चालूसुद्धा होईल. कारण ज्या महिला पात्र ठरलेल्या आहेत त्यांचे अर्ज पूर्णपणे छाननी करून मंजुरी देण्याचं काम चालू आहे, तर त्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेल्या माहितीनुसार नारी शक्ती दूत ॲप दोन ते तीन दिवसामध्ये अगदी सुरळीतपणे चालू होणार आहे, जेणेकरून ज्या ज्या महिलांचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहेत तर त्या महिलांना त्याच्यामध्ये एडिट करून पूर्णपणे आधार कार्डच्या जागी आधार कार्ड, पॅन कार्डच्या जागी पॅन कार्ड अशी डॉक्युमेंट अगदी सविस्तर पद्धतीने अपलोड करता येईल, जेणेकरून लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेसाठी या महिला पात्र ठरणार आहेत. तर ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड होते आणि पिवळे रेशन कार्ड होते तर अशाच महिलांचे फॉर्म सध्याच्या स्थितीला मंजूर झालेले आहेत. आणि ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड भरपूर महिला संजय गांधी निराधार योजनेच्या सुद्धा होत्या, तर त्या महिला एक लाख दहा हजारापेक्षा जास्त होत्या, तर त्या सर्व महिलांचे फॉर्म सध्याच्या स्थितीला बाद झालेले आहेत, म्हणजेच ते अपात्र ठरलेले आहेत. आता ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्यांना दुसरा एक ऑप्शन आहे. तर ज्या महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत त्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपमध्ये संपूर्ण माहिती अचूक पद्धतीने भरायची आहे. ज्यावेळेस आपण नारी शक्ती दूत ॲप ओपन करू त्यावेळेस तिथे एडिट नावाचा एक आपल्याला ऑप्शन दिसणार आहे. तर त्या फॉर्म जवळच्या एडिट नावाच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पूर्णपणे आपली जी जन्मतारीख असेल, आधार कार्डवरचा नंबर असेल किंवा आधार कार्ड अपलोड करायचा असेल, सोबतच पॅन कार्डसुद्धा अपलोड करायचं असेल, पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्डसुद्धा आपल्याला अपलोड करायचं असेल, तर या सर्व गोष्टी एकदा तपासून घ्यायच्या आहेत आणि परत एकदा तोच फॉर्म आपल्याला सबमिट करायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवरून हा फॉर्म भरलेला असेल तर अगदी अशा पद्धतीने आपल्याला ऑप्शन येणार आहेत.
परंतु तुम्ही जर वेबसाईटवरून भरलेला असेल किंवा ऑफलाईन पद्धतीने भरलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला अर्जाची मंजुरी येणार आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, ऑनलाईन ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्या महिलांना ऑनलाईनच कळणार आहे की आपण या योजनेमध्ये बसलो आहोत की नाही. परंतु ज्या महिलांनी फॉर्म ऑफलाईन भरलेले आहेत तर त्या महिलांना कशा पद्धतीने कळणार आहे हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर ज्या महिलांनी ऑफलाईन पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला होता तर त्या फॉर्ममध्ये त्यांनी जो मोबाईल नंबर टाकलेला होता तो जर अचूक असेल तर त्या महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत, कारण त्याच नंबरवरती मेसेज येणार आहे की तुमच्या अर्जाला मंजुरी देण्यात आलेली आहे. सोबतच नवीन आलेल्या माहितीनुसार पंधरा जुलै नंतर ज्या महिलांचे फॉर्म अगदी अचूक पद्धतीने भरलेले आहेत ते फॉर्मसुद्धा दोन दिवसामध्ये चेक केले जाणार आहेत आणि त्या फॉर्मला सुद्धा मंजुरी दिली जाणार आहे. आता ज्या महिलांनी अगदी अचूक फॉर्म भरलेला होता त्या महिलांना या योजनेचा लाभ शंभर टक्के भेटणार आहे. परंतु काही महिलांनी फॉर्म चुकीचा भरलेला होता त्या महिलांनी दुरुस्ती करून घ्यायचे आहे, अन्यथा दीड हजार रुपये त्या महिलांना भविष्यात भेटणार नाहीत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, नवीन आलेल्या माहितीनुसार ज्या महिलांनी अठ्ठावीस जून ते पंधरा जुलैपर्यंत फॉर्म भरलेले होते त्या महिलांचे फॉर्म सध्याच्या स्थितीला मंजुरी देण्यात आलेले आहे. परंतु पुढच्या येणाऱ्या दोन दिवसामध्ये पंधरा जुलैनंतर ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यासुद्धा अर्जांना आता मंजुरी देण्यात येणार आहे. परंतु तुमच्याकडे पिवळे आणि रेशन कार्ड असल्याचा काहीतरी पुरावा असावा किंवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असावे, जेणेकरून ज्यावेळेस या अर्जाला मंजुरी दिली जाईल तर त्यावेळेस आपल्याला आपले रेशन कार्ड किंवा आधार कार्ड दाखवावं लागणार आहे. त्याच्यामुळे सर्व माहिती अचूक पद्धतीने बघा, नवीन माहिती. सोबतच लाडकी बहीण योजनेमध्ये एक लाख दहा हजारापेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत. आता या महिला अपात्र का ठरलेल्या आहेत? तर आपण म्हणतो पात्र कोण अपात्र कोण, तर अपात्र का ठरलेले आहेत त्याचा अर्थ असा आहे की त्यांनी कुठेतरी फॉर्ममध्ये चुकी केली होती किंवा त्यांना संजय गांधी निराधार योजना भेटत होती तरी पण त्यांनी मोहापायी दीड हजार रुपयासाठी फॉर्म भरलेला होता, तर त्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत. तर कालच्या आलेल्या माहितीनुसार ज्या महिलांनी भविष्यामध्ये पूर्णपणे संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणार आहेत आणि सध्याच्या स्थितीला संजय गांधी निराधार योजना असू द्या, श्रावणबाळ योजना असू द्या किंवा कोणत्या वेगवेगळ्या योजना असू द्या, तर या योजनेचा त्या लाभ घेत होत्या तरी पण त्या महिलांनी या योजनेचा फॉर्म भरलेला होता, तर त्या महिलांमध्ये एक लाख दहा हजारपेक्षा जास्त महिला अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे संजय गांधी किंवा वेगवेगळ्या योजनांचा ज्या महिला लाभ घेत होत्या आणि त्यांनी सुद्धा हा फॉर्म भरला होता, तर त्या महिला सध्याच्या स्थितीला अपात्र ठरलेल्या आहेत. तर त्या महिलांना भविष्यात सुद्धा दीड हजार रुपये प्रत्येकी महिन्याला भेटणार नाही. अशी वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ नये म्हणून तुम्ही सुद्धा तुमचा फॉर्म आजच्या आज अगदी अचूक पद्धतीने भरायचा आहे. आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे परंतु अजूनही पेंडिंग दाखवत आहे, तर त्या महिलांनी तो फॉर्म एडिट करायचा आहे आणि अगदी अचूक पद्धतीने तो भरायचा आहे आणि परत एकदा आपल्याला सबमिटेड करायचा आहे, जेणेकरून तुमच्या अकाउंटवरती पूर्णपणे पंधरा ऑगस्ट नंतर दोन्ही महिन्याचे जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे एकूण तीन हजार रुपये जमा होतील. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.